वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून सध्या खूपच वादविवाद चालू आहेत आणि याच वादग्रस्त टॉपिकबद्दल आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी तेजश्री आणि प्रेरणासागर शब्दांचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत. गेल्या काही दिवसांपूर्वी वाघ्या कुत्र्याचं स्मारक रायगडावरून हटवण्याची मागणी छत्रपती संभाजीराजांनी एका पत्राद्वारे केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगतच वाघ्या कुत्र्याची समाधी आहे. आपल्या सर्व भारतीयांच्या श्रद्धास्थानी असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत एका काल्पनिक कुत्र्याची समाधी आहे, जिचा कोणताही संदर्भ आणि उल्लेख इतिहासात उपलब्ध नाही. संभाजीराजे एका पत्रकार परिषदेत या संदर्भात बोलताना म्हणाले, मी आज पुरातत्व खात्याच्याच महासंचालकाला भेटलो. मी त्यांना संपूर्ण विषय स्पष्टपणे सांगितला. पुरातत्व खात्याने माहितीच्या आधारे स्पष्टपणे सांगितले की वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाची नोंद यादीत कुठेही नाही, परंतु हे स्मारक एकोणीसशे छत्तीस रोजी बांधण्यात आलं होतं. जर दोन हजार छत्तीस पर्यंत हे स्मारक हटवलं नाही तर याची नोंद अधिकार यादीत होईल. म्हणूनच हा विषय मी गांभीर्याने घेतला आहे. पूर्वीही काही शिवप्रेमींनी ही मागणी केली होती, परंतु त्यांच्या मागणीचा कोणताही न्यायनिवाडा करण्यात आला नाही. म्हणूनच मी ही मागणी पुन्हा करतोय, असंही ते म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जेव्हा त्यांना अग्नी दिला गेला तेव्हा वाघ्या कुत्र्याने त्या आगीत उडी घेतली, याचे कोणतेही पुरावे उपलब्ध नाहीत. तर इंद्रजित सावंत यांनी असं म्हटलं की रायगडावरील वाघ्या कुत्र्याचे स्मारक हे एक काल्पनिक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण जीवनचरित्रात वाघ्या कुत्र्याचा नामोनिशान कुठेही नाही. त्याच्याबद्दलचे कोणतेही पुरावे, दस्तावेज हे इतिहासात उपलब्ध नाहीत. त्यांनी असंही म्हटलं की हे स्मारक बांधून छत्रपती शिवाजी महाराजांना कमी लेखण्याचा प्रयत्न केला गेला आहे. राम गणेश गडकरी यांच्या नाटकातून वाघ्या कुत्र्याची निर्मिती झाली असंही त्यांनी नमूद केलं. ही झाली वाघ्या कुत्र्याचे स्मारक हटवण्याची बाजू. काही जणांच्या मते वाघ्या कुत्रा हा काल्पनिक नसून वास्तविक आहे. याच्याबद्दलची माहिती आपण पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये पाहूयात. या प्रकरणाबद्दल तुमचं सर्वांचं काय मत आहे हे जाणून घ्यायला मला नक्कीच आवडेल. तर कमेंट करायला विसरू नका आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.